त्यांनी पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली काल मी मुंबईत होतो हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि चर्चेतून हा विषय सोडू शकतो मागण्या नक्कीच सोडवण्यासारख्या आहेत आणि चर्चा म्हणून आज मी ताईंना विनंती केली ताई आपण उपोषण सोडावं आणि चलावं आमच्याबरोबर सतरा तारखेला अजून अनेक दिवस आहे अजून पाच दिवस त्यांची तब्येत खराब होऊ नये ही विनंती करून त्यांना आम्ही की बाबा तुम्ही जर आलात तर आपण उद्या पर्वामध्ये जदी मुंबईला आपण बसून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करून त्यांच्या ज्या मागण्या त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच मला खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी अनेक वेळेस चर्चा केली आणि अनेक अने विषय मार्गी लावलेले आहेत हाही विषय याच्या मार्गी लावतील हा मला पक्का विश्वास आहे म्हणूनच मी त्यांना विनंती केली सगळ्या सहकार्यांना त्यांचं म्हणणे की ताई पोषण सोडणार नाही पण त्यांचे काही सहकारी आम्ही सांगितले की एक पाच सहकार्यांची तुम्ही टीम तयार करा उद्या परवा आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्यांना चर्चेला बोलू आणि चर्चेच्या माध्यमातून त्याच्यात मार्ग काढू असा आम्हाला नक्की खात्री आहे ओके थँक्यू